न्यूज रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी चांदवड तालुक्यातील विटावे गावात दोन अल्पवयीन मुलींवर सरपंचासह एकाने केले अत्याचार नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात विटावे गावात सरपंचानं दोघा बहिणींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे या घटनेनं खळबळ उडाली असून या प्रकरणी चांदवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय सरपंच पदाला काळीमा फासणारी घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यात उघडकीस आली आहे विटावे गावातील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीसोबत गावचा सरपंच साईनाथ नागू कोल्हे यानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे दोन्ही मुलींना ब्रह्मगिरी लॉज त्र्यंबकेश्वर नाशिक शिर्डी अहिल्यानगर व विटावी इथं घेऊन जात वेळोवेळी बलात्कार यासाठी त्यानं मुलींच्या आजीचीच मदत घेतल्याचं समोर आलंय दरम्यान सदर प्रकरणात दोन्ही मुलींची आजी संगीता अहिरे हिनं सरपंच साईनाथ कोल्हे व संजय पवार यांच्या सोबत मुलींना जाण्यास सांगितले मात्र मुलींनी सोबत जाण्यास नकार दिला त्यामुळे आजीना चिडून मुलींना मारहाण करून दोघींना चावा घेतला इतकंच नाही तर शिवीगाळ दमदाटी करून दोघींना घरात कोंडून ठेवले होते अशी फिर्या तक्रारदार मुलीनं चांदवड पोलीस स्टेशनला दिली आहे यानंतर पोलिसांनी तपास करत अत्याचार केल्याप्रकरणी साथीदार संजय त्र्यंबक बालकांच्या लैंगिक अपराध व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यावे गुन्हा दाखल झालाय या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे सदर घटनेचा मनमाड विभागाचे पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन हे तपास करत आहेत ह्याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सूचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण दोन हजार तेवीसची घटना आहे त्याच्यामध्ये क्राईम ऑफिसची एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे तपास माझ्याकडेच आहे त्याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या दे। रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये दोषारोपत्र सादर करण्यात येईल आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघेही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही दोन हजार तेवीसची घटना आहे त्याच्यामध्ये ज्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे अॅट्रॉसिटी कायदा त्या कायदा म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये करून लागलेले आहे नॉन अवेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक काही कायद्याला अभिप्रेक आहे तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषावर मात्र सादर करण्यात येईल महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा